नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा ना.
पाकिटमारी, चोरी, घरफोडी, दरोडा, लूटमार, वाहन चोरीसह मालमत्ता संबंधित सर्व गुन्हे करणाऱ्या भोई गँगच्या दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार दरोडेखोरांना अटक करण्यात आलेली आहे. Nashik रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने पळसे येथे गायधनी यांच्या टेंबीमळा येथे मक्याच्या शेतात ही कारवाई केली. रवींद्र कुमार भोई राहणार अमरनाथ, शिवा विक्रम वेदू जळगाव, विष्णू शंकर भोई राहणार कल्याण, आकाश गोपाळ वेदू राहणार पाचोरा अशी या टोळीच्या सदस्यांची नावे आहेत. या टोळीचा स्थानिक सदस्य श्याम विष्णू भोई राहणार सामनगाव रोड हा फरार झालेला आहे. दरम्यान पळसेचे पोलीस पाटील यांनी 112 क्रमांकावर कॉल केल्याने पथकाचे विशाल पाटील यांनी ही माहिती पोलिसांना दिली. उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या पथकाने मक्याच्या शेतात शिरत चार संशयितांना ताब्यात घेतले. टोळीकडून 28 चाकू व दरोड्याचे
नमस्कार. काल Nashik रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण 4 इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण 5 लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील 2 आहेत राहणारे कल्याणचे आणि 2 आहेत राहणारे जळगावचे, असे 4 आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या 5 आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी एक तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं प्रदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील Nashik रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी यांचे कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही Nashik रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.